केला का?
केला होता.
नमस्ते, मी साजन ओहोळ. आज बुलढाणा तालुक्यातील केसापूर या गावात आलेलो आहोत. आपण या मावशींना चव्हाण सर आणि शेवाळे सर यांच्यामार्फत समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटॅमिक्स कॅप्सूल 7 वंडर हे आयुर्वेदिक औषध त्यांना काही त्रास होता त्यासाठी दिलं होतं. तर आपण त्यांनाच विचारूया. नमस्ते मावशी, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, जयश्री एकनाथ सोनवणे.
ओके, हे प्रोडक्ट तुम्ही किती दिवसापासून घेताय?
1.5 महिना झाला.
1.5 महिना. हे प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर तुम्हाला त्रास काय होत होता?
त्रास म्हणजे माझ्या हातपाय ठणकाचा आहे, थायरॉईडचा त्रास आहे आणि कमराचा त्रास आहे. नस चॉकअप झालेली सांगितली डॉक्टरांनी.
ओके, तुम्ही बाहेरच्या डॉक्टरची ट्रीटमेंट वगैरे घेतली असेल अगोदर?
हो, बाहेरची घेतली.
हा त्रास किती दिवसापासून होता तुम्हाला?
मला आता एका वर्षापासून जास्त झाला.
ओके.
म्हणजे 14, 15, 16 वर्ष झालं थायरॉईड आहे. पण माझ्या गोळ्या बंद केल्या तर त्याच्यामुळे जास्त वाढलं.
जास्त वाढला. ओके. आता आपले समर्थ सक्सेस लाईफचं औषध तुम्ही एक महिन्यापासून चालू केलंय. हे औषध चालू केल्याच्या नंतर तुम्हाला काय काय फरक पडला?
लगेच म्हणजे हातापायाच्या मुंग्या येणं, ती ठणकणे, ते कमी होऊन गेलं.
ठणक. ओके, मणक्याचा प्रॉब्लेम?
आणि मणक्याचा आहे थोडा, त्याच्यात पण फरक पडला भरपूर, पण थोडा बाकी आहे अजून.
ओके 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 आता ह्या औषधाविषयी तुम्ही इतर लोकांना काय सांगताल?
औषध खूप चांगले, घेऊन बघा, गॅरंटीचं औषध आहे.
ओके, धन्यवाद. बंद करा.